बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांचा शेतकऱ्यांना मदतीचा पुढाकार. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून पिकं वाहून गेली, शेतजमीन उद्ध्वस्त झाली, गुरं ढोरं मृत्युमुखी पडली आणि घरांमध्ये पाणी शिरलंय. सरकारकडून मदत जाहीर झाली असली तरी अद्याप ती पोहोचलेली नाही. या पार्श्वभूमीवर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतलाय. पत्रकार परिषदेत त्यांनी जाहीर केलंय की बुलढाणा शहरातील सर्वे क्रमांक 44 मधील दोन भूखंड विकून मिळालेली तब्बल 25 लाख रुपयांची रक्कम मुख्यमंत्री मदत निधीस दिली आहे. याशिवाय त्यांनी एका महिन्याचे आमदार मानधनही दान केलंय. मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्राद्वारे ही मदत तातडीनं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी अशी विनंती त्यांनी केली आहे. संकटाच्या काळात सर्व उद्योगपती, कलाकार, सामाजिक संस्था, पतसंस्था तसेच सरकारी अधिकारी यांनीही शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे करावा असं आवाहन गायकवाड यांनी केलंय. तसेच शेतकऱ्यांना खरी दिलासा मिळावा यासाठी हीच योग्य वेळ असून सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत करण्याचे प्रयत्न केले जातील असंही ते म्हणाले. बुलढाणाहून प्रशांत सपकाळ यांचा रिपोर्ट.
है ना, नाही ते एका समोरच झालं तुमच्या. हे घे संजय रामभाऊ गायकवाड. आता ते घेणाऱ्याचं नाव कशाला वाचतो तू? उगाच त्याच्या मागे लावतो थोडं.
ते असं वर पूर्ण होते.
क्या दिखते नहीं क्या?
हो, संजय राऊत असं म्हणताय की एकनाथ शिंदेंनी आपला मेळावा जो आहे अमित शहाच्या नेतृत्वामध्ये घ्यावा आणि एकच शिवसेना आहे जी बाळासाहेबांच्या विचारांचा त्यांच्या वारसानुसार आहे, बाकीचे सर्व जे आहे ते सर्व धान्य आहे.
संजय राऊताला सांगा, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचार शिवसेना आम्हाला धनुष्यबाणासह मिळालेली आहे. बाळासाहेबांचे विचार आमच्याकडे आहे. तुम्ही काँग्रेस आणि तिकडे काँग्रेस सोबत जाऊन तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले, कारण बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः जिवंतपणे म्हटलं होतं, ज्या दिवशी मी काँग्रेसमध्ये जायचा विचार करेल त्या दिवशी मी माझं घर जाळून टाकेन. त्याच्यामुळे तुम्ही आता काँग्रेसमध्ये गेले, बाळासाहेबांचा जर तुम्ही आदर्श मानत असाल तर तुमचं घर फुकून टाका काँग्रेसच्या विचाराचं.
हो, हा निधी आपल्या मतदारसंघातच गरजू लोकांना वाटप केलं तर चालणार नाही.
तर पत्रकार पाहिजे.
सांगतो. मागच्या वर्षी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, माझ्या मुलाचं लग्न होतं आणि उद्या लग्न लागणार त्याच्या एक दिवस आधी मोताळा तालुक्यात अतिवृष्टी झाली आणि एक बाप उद्या लाख लोक लग्नाला असताना, एवढे सगळे VIP असताना 8 तास तिकडे लोकांच्या पाठी होता आणि माझ्या सुनेचे 8 लाखाचे दागिने मी सगळे पैसे तिकडे वाटून टाकले होते. आताही मी गेलो होतो गाडीत पैसे घेऊन, पण मला असं वाटलं नाही की आता इतकी इतकी काही गरज आहे म्हणून. जर तसं चित्र दिसलं असतं तर हे इकडे इकडेच केलं असतं.
भाऊ, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये एक असा शब्द वापरलाय की भाजपने प्रामाणिकपणे युती केली तर आम्ही करायला तयार आहे. ते युती करत नाही का तुमच्यासोबत?
अजून युतीच्या बोलणी झालीच नाही, ऑलरेडी आमची युती महाराष्ट्रामध्ये आहे. माझा तुम्ही प्रश्न समजला नाही. उपरी भाजप माहिती आहे, उपरी म्हणजे कोण आहे? ज्यांचा भाजपशी काही संबंध नाही, ज्यांनी त्यांच्या कार्यकाळात भाजप संपवायचा प्रयत्न केला.
पण सध्या तेच जिल्हाध्यक्ष आहे ना, त्यांच्याच हाती भाजप आहे.
भाजप कोणाच्या हाती नसती, भाजप ही फक्त वरिष्ठांच्या हाती असते. आमचं म्हणणं आहे की युती करताना जसं मागच्या विधानसभेत भाजपच्या या उपऱ्या लोकांनी युती असताना आमच्या विरोधात काम केलं, मागच्या निवडणुकीत बंडखोर उभा केला, हे असं होता कामा नये. आणि हे काही इथंच नसतं, हे सगळीकडे पासून अंध आणि अपंग मुली आपण दत्तक घेतलेले आहेत. म्हणजे अशा सगळ्या दुःखाच्या क्षणामध्ये आपण साथ दिली पाहिजे. आणि म्हणून आज मी माझ्या वतीने 25 लक्ष रुपयाची मदत ही या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना देणार आहे. या 25 लाखातना किमान 100 शेतकरी परिवारांचं जरी उद्ध्वस्त झालेला परिवार बसलं तरी त्याचा एक आत्मिक आनंद आपल्याला त्या ठिकाणी असणार आहे. हे पैसे देताना मी माझे सर्वे नंबर 44 मधले 2 प्लॉट याची इसार पावती करून ही रक्कम या ठिकाणी आली. खरेदी अजून व्हायची बाकी आहे, पण 25 लाखाची इसाराची रक्कम मी या ऑफिसला आणलेली आहे आणि ती रक्कम मी डीडीच्या माध्यमातून किंवा चेकच्या माध्यमातून सीएम फंडामध्ये त्या ठिकाणी देणार. देताना कदाचित मी दसरा मेळाव्याच्या मध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पण ती आपण सुपूर्द करू शकतो, पण 25 लाखाची मदत आपण देत आहोत. सगळ्या लोकांनी त्याच्या ऐपतीप्रमाणे मदत करावी असं माझं कळकळीचं आव्हान आहे. कारण शेतकरी जमात वाचली पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे. तो जर टिकला नाही, तो जर समाप्त झाला तर आपल्या लोकांचं पण जगण्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून एक माझं कळकळीचं आव्हान करण्याकरता आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं.
विरोधक आरोप करतात भाऊ पण की शिवसेना जी मदत करते ती प्रसिद्धीसाठी, श्रेयासाठी करते.
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही श्रेय घ्या, आम्हाला श्रेय नको.
तुम्ही त्या दिवशी पक्षाचे प्रमुख तिथं जाताना म्हणता आम्ही काही करू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे असताना किती मदत शिवसेना करायची, तेव्हा तुम्ही असं नाव ठेवायचे का? त्यावेळेस नारायण राणे साहेब होते, गणेश नाईक साहेब होते, एकनाथ, शिवसेना प्रत्येक वेळेस त्यावेळेस धावून जायची. जेव्हापासून महाविकास आघाडीसोबत उद्धव साहेब गेले तेव्हापासून शिवसेनेची मदत बंद झाली. आम्हाला काय नाव ठेवता, या ही मदत वाटायचं काम आम्हाला बाळासाहेब ठाकरे शिकवलेलं आहे.
पण प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी असा टोमणा मारलाय मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेना की तुम्ही दिल्ली गेले तर मदतच घेऊन या म्हणून, वापस खाली हात घेऊ नका.
वेगळा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे दिलेले जातील, दिल्लीचे लोक मदत करतील, पण फुकटचे सल्ल्यापेक्षा तुमचं काय योगदान आहे? सल्ला तुम्हाला फुकटचे द्यायला कोण द्यायचा कोणी सांगितलं? तुमच्या ऐपतीप्रमाणे द्या ना तुम्ही तुमची तुमची काय मदत करायची. जसं आज मी कोणाला बोलल्यापेक्षा ही माझी मी मदत आज इथे पाठवतोय, तुम्ही तुमची पाठवा. एवढे प्रदेशाध्यक्ष करा काँग्रेसच्या लोकांना आव्हान करा, 10-5 कोटी जमा महाराष्ट्रभर द्या त्यांना.
सरकारनं कर्जमुक्तीची घोषणा केली तर अद्यापर्यंत कर्जमुक्ती ती बोलायला तयार नाही किंवा ते करायला तयार नाही.
हे बघा, अजित दादाचं स्टेटमेंट आहे की सरकारची स्थिती काय आहे मला परत शब्दात सांगायची गरज नाही, आपल्याला सगळं दिसतं. त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे तेव्हा शेतकऱ्याचं संकट दूर होईलच. पण आज तो मरून राहिला, तुम्ही आज त्याला मरू देणार आहे? आज तो तडफडून राहिला, आज त्याला तडफडू देणार आहे? आज तातडीनं त्याला मदतीची गरज आहे. तो 41,000 लोक घर सोडून गावाच्या बाहेर राहतात आहे, लेकरांचं शिक्षण बंद झालंय, त्यांची दप्तरं वाहून गेली, त्यांचा संसार वाहून गेला. आज तातडीनं मदतीची गरज आहे. सरकारचे पंचनामे होतील, सरकार मदत करेल, आणखी कोणाचं कर्जमाफी होईल, हा नंतरचा पार्ट आहे. पण तुमच्यात जराशी जरी मानवता असेल तर द्या ना पटकन ताबडतोब सगळेजण मदत काढून.
ज्या पद्धतीने
भाऊ, हे रक्कम तुम्ही सीएम फंडात देता, पण ज्या सध्या ज्या लोकांना सध्या जेवणाचा प्रॉब्लेम आहे, राहण्याचा प्रॉब्लेम आहे, साहित्य तुम्ही नेलं असतं किंवा.
हा, मी माझ्या याच्यामध्ये एक पत्र लिहिलंय आणि मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही 8,500च्या मदतीमध्ये किंवा याच्यामध्ये माझी मदत टाकू नका. ज्या आज परिवारात तिथं ताबडतोबीनं गरज आहे तिकडे आमची मदत रवाना करा, हे आम्ही विनंती करणार आहे.
भाऊ, संजय राऊत म्हणतात की शिंदेंनी त्यांचा दसरा मेळावा हा गुजरातला घ्यावा.
हा सल्ला त्याने उद्धव साहेबांना द्यावा, कारण तसंही शिवाजी पार्क आज भरलेला आहे.
पण भाऊ, इकडे जे महाराष्ट्र इकडे एकदम भोगवतोय, म्हणजे भौगोलिक दृष्टिकोन झालेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही असे मेळावे घेण्याची
हे बघा, मेळावे ही शिवसेनेची परंपरा आहे आणि तिला आज 50 वर्ष होत चाललेले आहे. कितीही संकट महाराष्ट्रावर आले तरी तो मेळावा, ती परंपरा खंडित झालेली नाहीये. परंतु तो मेळावा आमचा होत असताना सगळ्यात पहिले त्या भागात जर मदत कोणाची गेली असेल तरी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची गेली. आणि एकनाथ शिंदे साहेब तिथंच नाही, तुम्ही पाहिलं असेल की माळींची घटना असू दे का तिकडे आतंकवाद्यांचा हल्ला असू दे, सगळ्यात पहिले धावून जाणारे जर कोणी असेल तर मदत जाते ते आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची जाते. त्यांना काही सांगाल ते काही प्रसिद्धी पाहत नाही, काही नाही का मी हे करणार का ते करणार, ते डायरेक्ट मदत पोहोचवतात ते.
भाऊ, पंजाबच्या धर्तीवर मदत होणार आहे का महाराष्ट्रात?
अशी आमची पण इच्छा व्हायला पाहिजे.
पंजाबच्या धर्तीवर मागणी सगळ्यांची, आपली पण इच्छा आहे, पण शेवटी आता आज कॅबिनेटमध्ये काय निर्णय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
ओला दुष्काळाची नेहमी सातत्याने मागणी होत आहे 50,000.
ओला दुष्काळाचं सरसकट तर, कारण निम्मा महाराष्ट्र ओला दुष्काळाच्या सावटाखाली आहे आणि निम्मा महाराष्ट्र सावटाखाली नाही आहे, त्याच्यामुळे सरसकट होईल की नाही होईल सांगू शकत नाही, पण निम्मा महाराष्ट्र तरी आज. आणि ओला दुष्काळ हा पार्ट वेगळा, शेती उद्ध्वस्त होणं हा पार्ट वेगळा आहे. ओल्या दुष्काळामध्ये तुम्हाला पुढचे पिकं घेता येऊ शकतात, पण शेतीच जर गेली तर तुम्ही काय नाही करू शकत.
सर, NDRFचे जे काही निकष आहेत ते त्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं असं वाटतं.
जर SDRFचे NDRFचे निकष जर मागच्या 2023ला सरकारने बदलले तर मला वाटते आताही बदलायला काही हरकत नाही.
भाऊ,
हेक्टरी किती मदत व्हायला पाहिजे शेतकऱ्यांना?
त्याचे दोन पार्ट आहे. आता शेती खरडून गेलाचा पार्ट वेगळा आहे, त्याची जनावरं गेली हा पार्ट वेगळा आहे, घरदार कोठा शेती अवजार उधळले हा पार्ट वेगळा आहे, आणि पिकांचं नुकसान झालं म्हणजे आज जे सोयाबीनचं पीक आहे त्याला हिरवी शेंग असेल त्या हिरव्या शेंगातून कोंब बाहेर आला, म्हणजे दिसत जरी असलं हिरवं तरी ते आता काढण्यायोग्य नाहीये. ज्या शेंगा आहेत पाण्यात डुबल्या, ज्या पाण्यात डुबल्या त्या शेंगाचा दाणा कामात येत नाही आणि अजून पुढचे 15 दिवस शेतातलं पाणी सरत नाही. त्याच्यामुळे आता जर कडक ऊन पडलं तर त्या सगळ्या तिथेच दाणे फुटणार आणि तिथेच ते सगळे शेतामध्ये पडून राहणार. त्याच्यामुळे वर्गवारी वाईज मदत अपेक्षित आहे.
हे नुकसान भरपाईचे जे निकष आहेत ते वर्षानुवर्ष सारखेच आहेत आणि दरवर्षी संकट आलं की त्याच्यावर चर्चा होते आणि ते बदललं पाहिजे. कोणी म्हणतं 50,000 दिली पाहिजे, कोणी म्हणतं हेक्टरी इतकी दिली पाहिजे आणि 2 हेक्टरच्या वर मिळत नाही. त्याचे बदल कधी होणार त्यात म्हणजे?
आता हे तर तुम्हाला राज्य सरकार उत्तर देईल, मी तर केवळ एक वैयक्तिक माझी मदत घेऊन आज आपल्या समोर आलेलो आहे. पण तुमच्यासारखीच मी ही अपेक्षा करेन की जसं मागच्या काळात निकष बदलले गेले तसे पुढे बदलायला पाहिजे.